सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, PM Shri school योजनेमध्ये फॉर्म भरल्यानंतर शाळेने नेमकी कोणती तयारी करावी, या पुढची प्रक्रिया कोणती असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा, PM Shri school योजनेमध्ये शाळेने फॉर्म भरल्यानंतर आपला फॉर्म सबमिट केल्यानंतर शहरी भागातील शाळेंना किमान 70% आणि ग्रामीण भागातील शाळेला किमान 60% गुण मिळालेले आहेत. अशा शाळांची पडताळणी जिल्हा नोडल अधिकारी करतील. आपण फॉर्म भरता वेळेसच आपल्या लक्षात येणार आहे की आपल्याला किती मार्क पडलेले, कारण तिथं मार्क दिसतात. या प्रश्नाला 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क का 5 मार्क, तर आपल्याला नेमके किती मार्क पडले, किती टक्के मार्क पडले हे दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला शहरी भागातील 70% व ग्रामीण भागातील 60% प्राप्त शाळांनी जी माहिती भरलेली आणि त्यांना जेवढे मार्क पडले त्यांनी तयारीला लागायचे. पुढच्या कोणत्या तयारीला लागायचे मित्रांनो त्यांनी, तर या कार्यक्रमाचे जिल्हा नोडल अधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसर हे शिक्षण अधिकारी प्राथमिक हे आहेत आणि जिल्हा नोडल अधिकारी डिस्ट्रिक्ट नोडल ऑफिसर आपल्या टीमसह प्रत्यक्ष आपल्या शाळेवर येतील. शाळेवर येऊन तुम्ही जे प्रत्यक्षामध्ये फॉर्ममध्ये माहिती भरलेली ती माहिती खरी आहे का हे बघणार. म्हणजे उदाहरणार्थ आपण लिहिलं तिथं की शाळेला विद्यार्थ्यांसाठी खेळाचं क्रीडांगण आहे, तर क्रीडांगण आहे तर ते प्रत्यक्षात बघतील. SMCच्या बैठका आपल्या वेळेवर होतात असं जर आपण म्हटलं तर SMCच्या बैठकाचं रजिस्टर इतिवृत्तांत बघतील. तर या पद्धतीनं ते पडताळणी करतील आणि पडताळणी करून त्यांचा अभिप्राय 100 ते 200 शब्दामध्ये लिहून ते राज्य शासनाला पाठवतील जिल्हा नोडल अधिकारी. आता त्यांनी प्रस्ताव तयार करून जिल्ह्यानं राज्याला पाठवला की राज्य नोडल अधिकारी जिल्हा नोडल अधिकारी यांनी पाठवलेला प्रस्ताव पडताळणी करतील, म्हणजे ते शाळेपर्यंत येणार नाही तर ते राज्यावर पडताळणी करतील. शिक्षण अधिकाऱ्यांनी पाठवलेल्या जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाच्या आधारे 50 ते 100 शब्दाच्या तपशिलासह राज्य तो प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवणार मित्रांनो. आणि केंद्र शासनाला पाठवल्याच्या नंतर प्रत्यक्षामध्ये त्यामधून जेवढ्या जास्त मार्क्सच्या शाळा आहेत, ज्यांना जास्त मार्क आलेले आहे त्या शाळा मित्रांनो PM Shri school योजनेसाठी निवडल्या जातील. मित्रांनो, निवड झालेल्या शाळा सध्याच्या नियोजनानुसार पुढील 5 वर्षासाठी एका वेगळ्या पद्धतीने विकसित केल्या जाणार आहे. एक आदर्श शाळा म्हणून या विकसित होणार आहे. इतर शाळांच्या दृष्टीनं या एक आदर्श असणार आहे आणि या शाळांना केंद्र शासन आणि राज्य शासन एक स्वतंत्र निधी देणार आहे. प्रत्येक जे बजेट आहे त्या प्रत्येक बजेटमध्ये या शाळेंसाठी स्वतंत्र तरतूद केली जाणार आहे PM Shri योजनेच्या. म्हणजेच PM Shri योजना म्हणजे आपल्या शाळेंना समृद्ध करणारी योजना आहे मित्रांनो. त्यामुळे ही माहिती भरताना आपण अतिशय काळजीपूर्वक भरूया. माहिती भरल्यानंतर ग्रामीण भागात 60%पेक्षा जास्त मार्क आले, शहरी भागामध्ये 70%पेक्षा जास्त मार्क आले तर आपण जे भरलेलं आहे त्यानुसार प्रत्यक्षात आपला रेकॉर्ड आणि इतर बाबी आपण ठेवायचा प्रयत्न करूया. PM Shri योजनेच्या इतर सविस्तर माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला व्हिडिओ दिलेले ते आपण पाहू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.